बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक अब्दुल शेख लिखित सत्य घटनेवर आधारित एक रहस्यमय कादंबरी फातेमा, भाग दुसरा. 3 वर्षांपूर्वी घरातून निघून गेलेली फातेमा अचानक एके दिवशी घरी परतली. हा हा म्हणता ही वार्ता संबंध शहरात पसरली, तशी मला पण समजली. यावेळी मी मात्र कसलीही दखल घेतली नाही. आपला या घटनेशी काय संबंध या अर्थाने गप्प बसून राहिलो. 2 दिवसानंतर इब्राहिम माझ्याकडे आला. अंगावर नवीन कपडे होते, चेहऱ्यावर आनंद दिसत होता. मला जरा नवल वाटलं. फातेमाच्या पळून जाण्यानं दुःखी झालेला हाच इब्राहिम मुलीच्या परत येण्यानं आनंदी दिसत होता. तोंडाला पुरीने काळे फासले म्हणणारा हा इब्राहिम नवे कपडे घालून माझ्याकडे आला होता. आश्चर्य आहे. मी काही बोलत नाही असं पाहून इब्राहिम स्वतःच बोलू लागला. भाईजान, फातेमा ने शादी कर ली. पुणे का कोई कंपनी मैनेजर है, हैदर, हैदर नाम है उनका. खुद का घर है, गाड़ी है, अकेले रहते हैं. क्यों, उनके कोई रिश्तेदार नहीं है क्या? मी विचारलं. मला थोडं कौतुक वाटलं. फातेमाला इतक्या सहज हे स्थळ कसं मिळालं? है ना, मगर वे सब गांव में रहते हैं, खेती बाड़ी देखते हैं. अभी फातेमा उनसे मिली नहीं. फातेमा का शौहर कुछ दिनों बाद फातेमा को मिलवाने ले जाने वाला है. फातेमा हम सबको साथ चलने को कह रही है. तो फिर जाओ, मिलाओ सबसे. इसी बहाने बेटी का ससुराल देखने को मिलेगा, जान पहचान भी हो जाएगी. थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. इब्राहिमने सांगितले, फातेमाने सर्वांसाठी कपडे आणले होते. आईसाठी, सलीमासाठी काही दागिने पण आणले होते. मी खूप खुश आहे असे ती वारंवार सांगत होती. लेकीचा सुखी संसार पाहून इब्राहिम, त्याची पत्नी आणि छोटी मुलगी सलीमा खुश झाले होते. आई वडिलांना अजून काय हवे असते? आपली लेक सासरी आनंदी, सुखी, समाधानी असली की स्वर्ग प्राप्त झाल्यासारखे वाटते. इब्राहिमच्या बाबतीत असंच काहीसं झालं होतं. पुरीचं सुख पाहून तोही सुखावला होता. मला पण आनंद झाला. पुरीनं घर सोडून चांगलं केलं असं क्षणभर वाटून गेलं. स्वतः इब्राहिमनं कितीही शोधलं असतं तरी असं स्थळ फातिमासाठी तो शोधू शकला नसता.
एक आठवडा झाला होता फातेमाला माहेरी येऊन. एक दोन वेळा बाजारात दिसली. अंगानं चांगली भरली होती. आधीच उजळकांतीची, आता जास्तच गोरीपान दिसत होती. राहणीमान उंचावलेलं होतं. अंगावर उंची कपडे होते. खऱ्या अर्थानं ती एका कंपनी मॅनेजरची बायको शोभत होती. एक वेळ मला पण तिचा हेवा वाटला. बघता बघता एक महिना उलटला. येणार येणार म्हणता म्हणता इब्राहिमचा जावई काही आलाच नाही. फातेमाला सोडून सर्वजण काळजीत पडले. फातेमा मात्र सर्वांना समजावून सांगत होती, हैदरला कंपनीत खूप कामे असतात, कधी बाहेरगावी दौरे असतात, कधी कधी तो दोन दोन आठवडे घरी सुद्धा येत नाही. अशा वेळी फातेमा खूपच चिडचिड करी. फातेमाचा घरी वेळ जात नसे. मग हैदर कंपनीची गाडी आणि एका ड्रायव्हरला सोबत पाठवून देऊन शॉपिंगला जा म्हणून सांगे. फातेमाला कधी पैशाची आवश्यकता भासली नाही, कारण खरेदीचे सर्व बिल कार्डने तो ड्रायव्हरच भागवत असे. घरी जाऊन एकटीचा स्वयंपाक करण्यास फातेमाला कंटाळा येई. मग ती आणि सोबतचा ड्रायव्हर दोघेही एखाद्या चांगल्या महागड्या हॉटेलात जेवण करी. यावेळी मात्र हॉटेलमध्ये बिल देण्याची कधी गरजच पडली नाही. हॉटेलवाला म्हणे, हे हॉटेल हैदर साहब का ही है, अब मालिक से बिल कौन लेता है भला. फातेमाला भारी नवल वाटे. ती प्रश्नार्थक नजरेने ड्रायव्हरकडे पाहू लागली की ड्रायव्हर बिचारा पार गोंधळून जाई. भाभी जी, इन लोगों को भाई ने बहुत मदद की है, जरूरत पड़ने पर लाखों रुपए दिए हैं, अब इतना सब करने पर ये लोग आपसे पैसा थोड़ी लेंगे. यावर फातेमाचं समाधान होई. अशा गमती जमती सांगून फातेमाने सर्वांची काळजी मिटवून टाकली. अचानक एके दिवशी एक कार इब्राहिमचा पत्ता विचारत विचारत इब्राहिमच्या घरी आली. जो ड्रायव्हर सतत फातेमाला शॉपिंगला घेऊन जात असे तोच कार घेऊन आला होता. चहापान झाल्यानंतर ड्रायव्हरने सांगितले की कंपनीचे काम खूप वाढले आहे, त्यामुळे हैदर सर येऊ शकले नाहीत. फातेमालाच पुण्यास घेऊन येण्यास सांगितलं आहे. सर्वांचा हिरमोड झाला. जावयाला बघायची संधी मिळाली नव्हती. फातेमा पण थोडी दुःखी झालेली दिसली. पण आता नाईलाज होता. गाडी घेऊन जाण्यास आली होती तर जाणे भागच होते. सर्वांचा निरोप घेऊन फातेमा सासरी गेली ती कायमचीच. पुन्हा कधी ती या शहरात दिसलीच नाही की कधी माहेरी आली नाही. आली ती तिच्या मृत्यूची बातमी.
फातेमाला सासरी जाऊन आज 5 वर्ष होत आले. या 5 वर्षात तिची कसलीही खबरबात आली नाही. फातेमाने दिलेल्या पत्त्यावर एकदा इब्राहिम जाऊनही आला, पण तिचा ठाव ठिकाणा काही सापडला नाही. फातेमा नावाच्या कोणा मुलीस किंवा महिलेस त्या ठिकाणी कोणी ओळखतही नव्हते. निराश होऊन इब्राहिम परत आला. इब्राहिमच्या घरात शोककळा पसरली. पुन्हा एकदा फातेमाच्या काळजीने सर्वजण काळवंडून गेले. सलीमाचे वयही आता लग्नाचे झाले होते. तिच्यासाठी स्थळ बघणे सुरू होते. फातेमाने आपल्याच मुस्लिम समाजातील एका श्रीमंत मुलाशी लग्न केले होते. हे सर्वांना माहीत झाले असल्याने सलीमाच्या लग्नात काही अडथळे येतील याची काळजी नव्हती. आपल्या कुवतीप्रमाणे स्थळ शोधणेही सुरू होते. अशाच एका सकाळी पोस्टमनने एक पत्र आणून दिले. पत्र फातेमाचे होते. ती सुखी असून आनंदात असल्याचे तिने लिहिले होते. हैदरची बदली कुठेतरी दूरच्या शहरात झाली असून आता तिला माहेर येण्यास लवकर जमेल असं दिसत नसल्याचं तिने कळवलं होतं. पत्रासोबत काही रक्कम पाठवल्याचं पण कळवलं होतं. पत्र वाचून काही काळ का होईना पण इब्राहिमचं कुटुंब फातेमाच्या चिंतेतून मुक्त झाल्यासारखं झालं. फातेमा स्वतः आली नव्हती, पण तिचं पत्र आलं होतं. लेकीची खुशाली कळली होती. ती सुखरूप आहे हे पाहून सर्वजण समाधानी आनंदी झाले होते. पत्रात लिहिल्याप्रमाणे पैसे अद्याप मिळाले नव्हते. किती पैसे पाठवले आणि कसे पाठवले हे फातेमाने लिहिले नव्हते. न मिळालेल्या पैशासाठी इब्राहिमचे कुटुंब उगीचच काळजीत पडले. फातेमाने खरंच पैसे पाठवले होते की पत्रात लिहून नंतर ती पैसे पाठवण्यास विसरली होती कोण जाणे. पत्र आल्याच्या तिसऱ्या दिवशी पोस्टमन मनी ऑर्डर घेऊन घरी आला. तब्बल 1 लाख रुपयांची मनी ऑर्डर होती. इतकी रक्कम पाहून इब्राहिम आणि इब्राहिमची पत्नी आश्चर्यचकित झाले. सलीमाने सही करून मनी ऑर्डर स्वीकारली. इतकी मोठी रक्कम फातेमाने कशी काय पाठवली हे कळत नव्हतं. परंतु या पैशामुळे सलीमाच्या लग्नाची काळजी मिटली होती. शहरातील एका मध्यमवर्गीय कुटुंबात सलीमाचे लग्न लावून इब्राहिम मोकळा झाला. पती पत्नी असे दोघेच आता घरात उरले होते. एकमेकांना आधार देत इब्राहिम आपलं उर्वरित आयुष्य जगत होता. दोन्ही मुली आपापल्या घरी सुखी समाधानी आहेत हे पाहून इब्राहिम स्वतःच्या नशिबावर खुश होता. अशातच फातेमाने परत 50,000 रुपये पाठवून दिले. आता मात्र इब्राहिम पैसे पाहून आनंदी न होता बुचकळ्यात पडला. ही पोरगी इतके सारे पैसे कसे काय पाठवत आहे हे कळे ना. पैशासोबत फातिमाने तिची खुशाली कळवली होती. आपला पत्ता मात्र तिने कळवला नव्हता. पहिली मनी ऑर्डर तिने मुंबईवरून पाठवली होती. दुसरी मुंबईच्या अगदी विरुद्ध दिशेला असणाऱ्या नागपूर शहरातून.
विचार करता करता मनात उत्पन्न होणाऱ्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर इब्राहिमला सापडत नव्हते. काही ठराविक अंतराने मनी ऑर्डर येतच होत्या. या पैशाचं काय करावं हे इब्राहिमला कळत नव्हतं. बँकेत पैसे पडून होते. या पैशाचे व्यवस्थापन कसे करावे हे फातेमाने कळवले नव्हते की सर्व पैसे खर्च करा असेही सांगितले नव्हते. पुढे 2-3 वर्ष मनी ऑर्डर येणं बंद झालं. इब्राहिम स्वतः अजून काम करतच होता. कधी एखादी अडचण आली तरच तो फातेमाच्या पैशाला हात घाली. सलीमा पण आता आई झाली होती. सलीमाला कधी दवाखान्यासाठी जास्ती पैशांची गरज लागली तर इब्राहिम तिला मदत करत असे. बँकेत जवळपास 7 लाख रुपयांची भली मोठी रक्कम जमा झाली होती. इतका पैसा असूनही इब्राहिम आपलं साधं सरळ जीवन जगत होता. या पैशाची खरी मालकीन फातेमा होती. आपण पुरीच्या या पैशाचा हवा तसा वापर करायचा नाही हे तत्व इब्राहिम जपत होता. एके सकाळी पुन्हा फातेमाचं पत्र आलं. पत्रात तिनं लिहिलं होतं, तिनं जे पैसे पाठवले होते त्यातून एखादं घर अथवा जागा विकत घेऊन भाड्याचं घर इब्राहिमनं सोडावं. पाठवलेला पैसा हवा तसा खर्च करण्यास परवानगी दिली होती. लवकरच ती अजून पैसे पाठवणार होती. फातेमाने पुढे लिहिलं होतं, ती चांगली शिकलेली असल्यानं नवऱ्यासोबत ती पण नोकरी करत आहे. पाठवत असलेला पैसा तिच्या स्वतःच्या कमाईचा आहे. यावेळी मात्र इब्राहिम जास्त खुश झाला. पुरीनं नशीब काढलं असं त्याला वाटू लागलं. फातेमाच्या सूचनेप्रमाणे लवकरच एक तयार टुमदार घर विकत घेण्यात आलं. घराची मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे पूजा करून काही जवळचे मित्र आप्तेष्ट यांना खाना करून इब्राहिम स्वतःच्या घरात राहायला गेला. करत असलेलं काम सोडून घरातच छोटासा व्यवसाय उभारायचा प्रयत्न तो करू लागला. गावाकडे असताना शेती करत करत तो आपल्या कपड्याचा व्यापार करणाऱ्या मित्रासोबत फिरत होता. या कपड्याच्या व्यापाराची इब्राहिमला थोडीफार माहिती होती. या माहितीचा वापर करण्याचा त्याने निर्धार केला. थोडे थोडे करत बरेच कापड इब्राहिमने आणून विकण्यास सुरुवात केली. पुरुषांसोबत महिलांना उपयोगी पडतील अशा साड्या, सूट असे प्रकार तो दुकानात ठेवू लागला. हळूहळू इब्राहिमचा हात या धंद्यात बसू लागला. तसा इब्राहिम आता पार म्हातारपणाकडे झुकला होता. बऱ्याच गोष्टी तो विसरू लागला. सर्वांच्या सांगण्यावरून आपला कपड्याचा व्यापार सलीमाच्या नवऱ्याकडे सोपून इब्राहिम अल्ला अल्ला करतच घरातच राहू लागला. एके दिवशी फातिमाने आपल्या आई वडिलांना आणि बहिणीला घेऊन येण्यास कार पाठवली. सोबत काही मिठाई, फळे इत्यादी सामान पण पाठवले. सर्वांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. कितीतरी वर्षानंतर फातेमाची प्रत्यक्ष भेट होणार होती.
परभणी या शहरात एक दुमजली घर विकत घेऊन फातेमा आपले जीवन जगत होती. तिला अजून मूलबाळ झालं नव्हतं. एक आठवडा राहून इब्राहिम परत आला. थोड्या खिन्न मनाने सर्वजण परत आले होते. याही वेळी फातेमाच्या नवऱ्याची हैदरची भेट झाली नव्हती. तो दूर कुठे कंपनीच्या नवीन साईटवर देखरेख करण्यासाठी गेला होता. हैदरचा फोटो पाहूनच समाधान मानावे लागले. जून महिना उलटला तरी म्हणावा तसा पाऊस पडला नव्हता. हवेतील उष्णता अजून कमी झालेली नव्हती. इब्राहिमच्या अंगाची लाही लाही होत होती. जीव उष्णतेने कासावीस झाला होता. आज सकाळपासूनच इब्राहिम बेचैन होता. का कुणास ठाऊक त्याला काहीतरी वाईट घटना घडणार असे सारखे वाटत होते. आपल्या पत्नीस त्याने आपली व्यथा सांगितली. इब्राहिमची पत्नी नवऱ्याचे बोल ऐकून काळजीत पडली. म्हातारा आज असे तऱ्हेवाईकपणे का वागत आहे हे तिला उमगे ना. सलीमाचा नवरा पण सासऱ्याच्या या वागण्याने बुचकळ्यात पडला. सलीमाला बोलावणे धाडले. बिचारी बापाच्या काळजीने लगबगीने आली. बापाची विचारपूस करू लागली. इब्राहिम तिला म्हणाला, बेटी, लगता है अल्लाह का बुलावा आया है. सलीमाला रडू कोसळलं. ती बापाची समजूत काढू लागली. तांदळाची गरम पेज करून सलीमाने नको नको म्हणत असताना देखील इब्राहिमला पाजलं. थोडेसे अन्न पोटात गेल्यावर इब्राहिमला हुशारी वाटू लागली. जीवाची तगमग कमी झाली. उराचा धापापणारा भाता शांतपणे हळूवार खालीवर होऊ लागला. संध्याकाळी आकाशात ढगांनी दाटी केली. विजा कडाडल्या. मुसळधार पाऊस कोसळणार अशी चिन्ह दिसू लागली. वाऱ्याने गती पकडली. बाहेर वातावरण बिघडत चाललं असतानाच घरात मात्र इब्राहिमची तब्येत सुधारत असल्याचे जाणवले. आपल्या दोन्ही हातांच्या आधारानं तो स्वतः अंथरुणात उठून बसला. न जाणू कुठून इब्राहिमच्या अंगात बळ संचारलं होतं. कदाचित अल्लाहने उद्यावर मांडून ठेवल्या आपत्तीचा मुकाबला करण्यासाठीच इब्राहिमला कणखरपणे उभे केलं असावं. रात्री उशिरापर्यंत पावसाने धुमाकूळ घातला. सारी सृष्टी न्हावून निघाली. संपूर्ण वातावरणात नवचैतन्य संचारलं. जो तो आपापल्या कामात गढून गेला. इब्राहिमच्या अंगात पण बळ संचारलं होतं. सकाळी उठताच त्याने आंघोळ उरकली. अल्लाची मनोभावे प्रार्थना करून दुवा मागितली. थोडंसं जेवून तो दुकानात जाऊन बसला. वातावरणात गारवा निर्माण झाला होता. हवेतील धूळ पावसाच्या पाण्यात मिसळून वाहून गेली होती. थंड स्वच्छ हवा वाहत होती. जिकडे तिकडे नवा जोश संचारला होता. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. सकाळी 10च्या सुमारास एक दुःखद बातमी आली.
फातेमावर रात्री प्राणघातक हल्ला करून तिचा खून करण्यात आला होता. घरातील सर्व मौल्यवान वस्तूंची चोरी झाली होती. हल्लेखोर कोण होते हे अजून समजलं नव्हतं. पोलीस पुढील तपास करत आहेत. एखादी वीज कोसळावी आणि धरणी कंप व्हावा तशी अवस्था इब्राहिमची आणि त्याच्या कुटुंबाची झाली. सलीमाचा नवरा आपल्या नात्यातील 8-10 तरुण पोरं सोबत घेऊन परभणीला जायला निघाला. लांबचा प्रवास इब्राहिमला झेपावणारा नव्हता, पण तो ऐकेच ना. शेवटी नाईलाज असतो इब्राहिमला सोबत घेऊन सर्वजण फातेमाच्या अंतिम दर्शनासाठी निघाले. दुपारी 12 वाजता निघाले सर्वजण 5 तासांचा प्रवास करून परभणीला फातेमा राहत होती त्या घरी पोहोचले. पोलिसांना आपली ओळख सांगितल्यानंतर सर्वांना घरात प्रवेश मिळाला. बेडरूममध्ये फातेमाचा खून झाला होता. त्या जागी कोणीही जाऊ नका हे बजावायला पोलीस विसरले नाहीत. आलेल्या सर्वांची जाब जबानी घेतल्यानंतर पोलिसांनी सांगितले, फातेमाचे पोस्टमार्टम झाले असून जास्त रक्तस्राव झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला आहे. फातेमाच्या अंगावर भोसकण्याच्या 8-10 जखमा असून त्यातून रक्तस्राव होऊन फातेमाची प्राणज्योत मालवली होती. पोलिसांनी पुढे असेही सांगितले की फातेमाच्या घरात सोन्याचे दागदागिने बनवल्याच्या पावत्या सापडल्या आहेत. या पावत्याच्या आधारे जवळपास 5 लाख रुपये किमतीची खरेदी झालेली दिसत होती. घरात मात्र सोन्याचा एकही दागिना सापडला नव्हता की रोख रक्कम पण सापडली नव्हती. बँकेच्या पासबुकावर 3 लाखाची रक्कम जमा असल्याचे दिसत होते. चोरीच्या उद्देशाने घरात घुसल्या चोरांनी फातेमाला मारले असावे अशी शंका येत होती. पण इतका पैसा फातेमाकडे आला कुठून हा मोठा यक्ष प्रश्न पोलिसांसमोर आव्हान देत उभा होता. रात्री 7 वाजता प्रेत ताब्यात मिळालं. दवाखान्याची ॲम्ब्युलन्स मिळाली. परतीचा प्रवास सुरू झाला. पोलिसांची परवानगी मिळताच दुःखी अंतकरणाने सर्वजण अनेक प्रश्नांचे डोंगर डोक्यावर घेऊन परत निघाले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार पैशासाठी खून झाला, पण हा पैसा आला कुठून? कोणी दिला? का दिला? 2 मजली घर पण फातेमाच्या नावे होतं. एक महागडी कार होती. सरकारी दवाखान्यात पोस्टमार्टम सुरू असताना शहरातील अनेक नामांकित लोक येऊन गेली. तशी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी पण हजेरी लावली होती. वेगवेगळ्या विश्वात वावरणारी लोक एकाच ठिकाणी कशी? फातेमाचा यांच्याशी काय संबंध? एक ना अनेक प्रश्न निर्माण झाले होते. फातेमा भोवतालचे गूढ वाढत चालले होते.
मध्यरात्री 1:30च्या सुमारास सर्वजण फातेमाची डेड बॉडी घेऊन परत आले. स्वतःच्या पायाने घर सोडून पळून गेलेली फातिमा आज 4 जणांच्या खांद्यावर स्वार होऊन परतत होती. सर्व मोहल्ल्यात शोककळा पसरली. जो तो हळहळ व्यक्त करीत होता. फातेमाच्या अचानक जाण्याने इब्राहिमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. परभणी येथे पोलिसांसमोर खंबीरपणे उभे राहून त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणारा इब्राहिम, दवाखान्यात खचून न जाता थरथरत्या हाताने डेड बॉडी स्वीकारणारा इब्राहिम आता पार पार कोसळला होता. धाय मोकलून रडत होता. सकाळी 10च्या सुमारास अंत्ययात्रा निघाली. तेव्हा फातेमाच्या कॉलेजातील त्या काळी तिच्यासोबत शिकत असलेली बरेच मुले मुली आली होती. फातेमाच्या जाण्याने निसर्गाला पण दुःख झाले असावे. तो पण हलके हलके बरसू लागला. मिळेल त्या आडोशाने अंत्ययात्रा पुढे पुढे सरकत जात होती. पावसापुढे कोणाचेच काही चालेना. पावसाचा जोर वाढला. प्रेतासह सर्व भिजले. घरून अंघोळ घालून निघालेल्या फातेमाला निसर्गाने पुन्हा एकदा अंघोळ घातली. पावसामुळे हैराण झालेले लोक घाई करू लागले. इकडे कबरीमध्ये पाणी झिरपायला लागलं होतं. पाणी उपसून कसेबसे अंतिम क्रिया पार पाडण्यात आली. लोक हळहळ व्यक्त करू लागले. आपसात कुजबूज वाढली. फातेमाने असे काय पाप केले असावे जेणेकरून तिला अंतिम समयी या यातना भोगाव्या लागल्या. कफन ओले झाले, कबर ओली झाली. कयामतपर्यंत विसावा घेण्यासाठी मिळालेले घर, कबर चिखलाने माखून निघाली. हे म्हणजे केलेल्या पापास अल्लाहने दिलेली शिक्षाच होय. अंतिम क्रिया उरकून सर्वजण शोकाकुल वातावरणात परत आले. कब्रिस्तानात झालेली कुजबूज घरोघरी पोहोचली. सर्वांना खात्री वाटत होती फातेमाने नक्कीच असे पाप केले जे अल्लाहलाही नापसंत असावे आणि त्यामुळेच अल्लाहने तिला जगासमोरच शिक्षा देण्यास सुरुवात केली. इब्राहिम आणि त्याचे संपूर्ण कुटुंबीय या चर्चेने भेदरून गेले. पावसाचा जोर जरा ओसरला होता. दफनविधी उरकून परतणाऱ्या कॉलेजच्या मुलांपैकी एक जण माझ्या घरी आला. सर, मी रमेश, त्याने ओळख करून दिली. फातेमासोबत कॉलेजमध्ये शिकत होतो. माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. वाघमारे साहेबांनी सांगितलेला हाच का तो रमेश ज्याच्यासोबत फातेमा पळून गेली होती? मी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत असतानाच रमेशने खुलासा केला. हो सर, आपला अंदाज बरोबर आहे. मीच तो फातेमासोबत सोलापुरात हॉटेलमध्ये जेवण करत असताना पकडला गेलो होतो, तोच. अच्छा अच्छा, बस आलं लक्षात. पण आज तू इथे कसा?
सर, मला वाघमारे साहेबांनी मागेच आपणास भेट म्हणून सांगितले होते, पण सर थोड्या भीतीमुळे आपणास भेटण्याचे टाळत आलो. परिवाराची मोठी जबाबदारी आहे अंगावर. मागील सर्व विसरून फक्त परिवाराकडे लक्ष देतोय आता मी. बरं, मग आता का आलास? सर, पहिल्या वेळी फातेमाला मी पळवून नेले नव्हते, तिनेच मला सोबत येण्यास भाग पाडले. पण दुसऱ्या वेळेस मी तिच्यासोबत जाण्यास साफ नकार दिला. ती ती एकटीच हे शहर सोडून गेली होती. ही नवीन माहिती ऐकून आश्चर्य वाटलं. आम्हाला वाटलं होतं फातेमा या रमेश सोबतच गेली असावी, पण हा तर काही वेगळंच सांगत आहे. तू म्हणतोस तसं गृहीत धरलं तरी ती गेली कोणासोबत? सर, ती सुरेशसोबत गेली होती. त्याचा काय संबंध फातेमाशी? सुरेशने फातेमाला बरीच अमिषे दाखवली होती सर. तिला भुरळ घालून तो घेऊन गेला. पण ती त्याच्यासोबत कशी गेली? तुझी आणि फातेमाची मैत्री होती ना, मग हा सुरेशमध्ये कसा आला? माझी उत्सुकता वाढली. फातेमाबाबत आणखी माहिती मिळावी म्हणून विचारलं मी. फातेमा आणि सुरेशची सोलापूरला गेल्यानंतर ओळख झाली. त्याच्याकडील पैसा पाहून माझ्यापेक्षा ती त्याच्याशी जास्त जवळीकतेने वागत होती. या गोष्टीचा मला पण थोडा राग आलाच होता, म्हणून मी फातेमासोबत दुसऱ्यांदा नाही गेलो. तू ही माहिती पोलिसांसमोर सांगशील का? नाही सर, केवळ तुम्हाला माहिती द्यावी म्हणून मी आलो होतो. पोलिसांना मदत करत बसलो तर माझा संसार उद्ध्वस्त व्हायचा. माझी बायको आधीच फार हेकेखोर आहे. रमेश घाबरत घाबरत म्हणाला. हो, तेही खरंच म्हणा. फातेमा तर गेली, आता तिच्यामुळे तुला त्रास नको. रमेश निघून गेला. मला काही स्वस्थ बसवेना. न राहून वाघमारे साहेबांना फोन लावला. त्यांना सविस्तर माहिती दिली. त्यांनाही थोडं आश्चर्य वाटलं. पुढे साहेब म्हणाले, माझी बदली इथं सोलापूरला झाली आहे. पाहतो अधिक काही तपास लागतो का. पण पोरीचं वाईट झालं रे. वाघमारे साहेबांना पण फातेमाच्या अकाली मृत्यूनं दुःख झालं. आपण सोलापूरला कधी गेलात? आम्हाला काहीच कल्पना नाही याची. ट्रेनिंगला गेला आहात असं कळलं होतं. मनातील गोंधळ कमी करण्यासाठी वाघमारे साहेबांना विचारलं. 2 वर्ष झाली आता. त्याचं काय आहे, एका केसचा तपास गुपचूप करायचा होता. तुला तर माहीतच आहे आमचं खातं कसं काम करते ते. हो, ते आहेच. पोलिसांची कार्यपद्धती मला चांगलीच माहीत होती. साहेब आता काय माहिती देतील याची उत्सुकता वाढली.
हे फातेमा प्रकरण वेगळंच वळण घेत आहे असं वाटलं. रमेश सोबत मैत्री करणारी फातेमा सुरेश सोबत गेली. मग हा तिचा नवरा हैदर कुठून आला? फातेमा भोवतीचा गुंता अजूनच वाढत चालला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.